नमस्कार, Madhuri's Recipeमध्ये तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत आहे. तर आज आपण नगरची सुप्रसि सुप्रसिद्ध शिंगोरी आमटी कशी बनवायची ते बघतोय. चला मग वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं शिंगोरी आमटी बनवायसाठी आपल्याला चार प्रकारच्या डाळी लागणार आहे. सगळ्यात आधी मी इथं मसुराची डाळ घेतली अर्धी वाटी, अर्धी वाटी मटकीची डाळ, अर्धी वाटी तुरीची डाळ आणि अर्धी वाटी मुगाची डाळ. आता या सगळं सर्व डाळी आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायच्या आहे. तर मी आता इथं सर्व डाळी अगदी दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आणि हे आता आपल्याला कुकरमध्ये गरम पाण्यामध्ये शिजवायला टाकायचे आहे. तर या इथं मी कुकरमध्ये या डाळी टाकल्या आणि आता आपल्याला अशा प्रकारे कांद्याला काप करून घ्यायचे आणि आपल्याला हा कांदा भाजून घ्यायचा आहे. तर मी आता हा कांदा चुलीमध्ये भाजायला घेते. तर इथे मी दहा ते बारा हिरव्या मिरच्या घेतल्या, अर्धी वाटी खोबऱ्याचे काप बारीक करून दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, आल्याचा तुकडा आणि धने घेतले आणि आपल्याला कढीपत्ता लागणार आहे. तर आपल्याला सगळं एकदा तव्यावरती याला भाजून घ्यायचं आहे. अगदी एक चमचा तेल घालते आणि यामध्ये मी भाजलेला कांदा परत एकदा चांगला भाजून घेते. तर इथं आता सगळा कांदा भाजून घेतला आहे. आता या तव्यावरती आपल्याला एक चमचा तेलामध्ये परत धने भाजून घ्यायचे आहे आणि आता खोबऱ्याचे काप. आता इथं खोबरे भाजून झालं आहे. आता खोबरं ताटामध्ये काढून घेते आणि याच तव्यावरती मी मिरच्या भाजून घेते. आता इथे मिरच्या भाजून घेतल्या आणि अशाच प्रकारे मी सर्व मसाला भाजून घेतला आहे. तर या आता मी याला मिक्सरला फिरवून घेते आणि कुकरमध्ये जी डाळ शिजायला टाकली होती ती डाळ पूर्णपणे शिजलेली आहे. यामध्ये मी थोडीशी हळद घालून आपल्याला ती घोटून घ्यायची आहे. आता मी ते डाळ घोटून घेतली. लसूण अद्रकची पेस्ट घ्यायची आपल्याला, कांदा मसाला, कढीपत्ता, कांदा लसूण मसाला, हळद, लाल तिखट आणि गरम मसाला आपल्याला लागणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शिंगोरी आमटी मसाला.
आता इथं पातेल्यामध्ये मी पातेलं गरम झालं आहे, यामध्ये मी अर्धी वाटी तेल गरम करून घेते. आता इथं तेल गरम झालं आहे, या तेलामध्ये आपल्याला हळद घालायची आणि आता कांदा लस लसूण अद्रक पेस्ट घालायची आणि लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला हे चांगलं परतून घ्यायचं आहे. आता इथे मी सगळं व्यवस्थित परतून घेतलं आहे, लसणाचा कच्चेपणा गेला आहे. आता यामध्ये आपल्याला कढीपत्त्याची पानं घालायची. परत एकदा मिक्स करून घेऊ आणि जे कांद्याचं वाटण बनवलं होतं तो कांदा आपल्याला यामध्ये परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपल्याला सुके मसाले घालायचे. तर इथे सगळ्यात आधी अर्धी वाट दोन चमचे गरम मसाला, दोन चमचे लाल तिखट, दोन चमचे कांदा लसूण मसाला आणि सगळ्यात महत्त्वाचा शिंगोरी आमटी मसाला. आपल्याला जेवढी आमटी हवी तेवढा मसाला घालायचा आणि याला मी चांगलं असं मिक्स करून घेते. आता हे सर्व मिक्स झालं आहे, यामध्ये थोडं पाणी घालायचं म्हणजे हा मसाला जळत नाही आणि ग्रेव्ही छान तयार होते. आता आपल्याला याला एक उकळी येऊन द्यायची, म्हणजे आपल्याला याचा याची तरी बनवून घ्यायची आणि यामध्ये मीठ घालायचं म्हणजे याची चांगली तरी तयार होते. आणि परत एकदा मिक्स करून घेऊ. आता आपण जे वाटण बनवले ते वाटण यामध्ये मिक्स करायचे आहे. मिक्सरमध्ये पाणी घालून परत ते वाटण एकदा फिरवून यामध्ये घालते आणि आपल्याला हवी तेवढी डाळ घालायची आणि याला मिक्स करून घ्यायचं. यामध्ये थोडी डाळ टाकावं लागेल आणि यामध्ये आपल्याला आता पाणी घालायचं आणि याला मिक्स करून घ्यायचं. आणि आता याला आपल्याला दोन ते तीन मिनटं चांगली दणदणीत उकळी येऊन द्यायची. थोडंसं पाणी ॲडजस्ट करते.
आपल्याला जशी हवी तशी आमटी बनवून घ्यायची. आणि याला तीन ते चार मिनटे मी आता याला दणदणीत उकळी आणून घेते. हे बघा, आपली उकळी उकळी येऊन आता आपली आमटी तयार झाली आहे. आता मी एका बाउलमध्ये काढून घेते. हे बघा, किती मस्त अशी तर्री आली आहे. आहा, काय मस्त तरी बस आपली मट आमटी तयार झाली आहे. तर मित्रांनो, कशी वाटली शिंगोरी आमटी कमेंट करून नक्की सांगा आणि बनवून बघा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत आमटीचा स्वाद घेत राहा, आमटी बनवून खा आणि मला कळवा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.